Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
बरोबर संजोग वाघेरेजींच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही पहिली बैठक बबनजी पाटील यांच्या पुढाकाराने आज घेण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. प्राथमिक बैठक होती, कुठले मुद्दे घेतले पाहिजे, काय घेतले पाहिजे, हा राष्ट्रीय स्तरावरती या सर्व मुद्द्याची चर्चा झालेली आहे. परंतु स्थानिक मुद्दे पण जे लोकांच्या मनामध्ये आहेत, मग तो जे एन पी टीचा असेल, नैनाच्या बद्दलचा असेल, सिडकोनी परतावा करून घेऊन जमिनीच्या बाबतीतला घोषणा झाली पण मुळात अजून ताब्यात मिळालेले नाही आहे, असे असंख्य विषय आहेत. विशेषतः ज्या इकडच्या ज्या अतिरिक्त असलेले जे टॅक्स वाढवलेले, कर वाढवलेले गेलेले आहेत, या सर्व गोष्टीची पण चर्चा केलेली आहे. आणि त्यातून एक संघाने एकजुटीने आपण लढायचं आहे. या अगोदरचे लोकप्रतिनिधी, खासदार या सर्व गोष्टीबद्दल अपयशी ठरलेले आहेत आणि ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे आणि म्हणून उमेदवारापेक्षा लोकशाही टिकवण्यासाठी आपल्याला सर्वांना मैदानात उतरायचा असा निष्कर्ष सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून करून आपण या निवडणुकीला सामोरे जाण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला. कसं आहे की अजून इंडियाची चर्चा वंचित बरोबर चाललेली आहे. वंचितचे अनेक नेते, कार्यकर्ते संपर्कात आहेत, परंतु त्यांचंही म्हणणं होतं का एकदा सुस्पष्ट भूमिका वरिष्ठांकडनं जर झाल्या तर ते होईल. आमचा हा शेवटपर्यंत प्रयत्न राहणार आहे की वंचित हा देखील एक इंडियाचा एक घटक आहे, त्याची चर्चा चालली आहे राज्यभरामध्ये, त्याचा समावेश व्हावं म्हणून. आणि मला असं वाटत नाही की बुवा ते बाहेर राहतील, परंतु एक गोष्ट नक्की मला आवर्जून सांगावं लागेल की मोठ्या प्रमाणावरती मागासवर्गीय समाजामध्ये ही आता एक भूमिका खूप जोरात चाललेली आहे की ही लढाई ही लोकशाही वाचवण्यासाठी आहे, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटना वाचवण्यासाठी आहे. कारण अबकी बार चारसो पार हा नाराच हा घटना दुरुस्ती करण्यासाठी दिला जातोय का? जर सत्ताच पाहिजे असेल मग चारशे पारचीच गोष्ट का होते? याचा अर्थच असा आहे की पुढे अनेक जे असे निर्णय आहेत, मग सी ए सारखे निर्णय असतील किंवा अजून लोकशाहीमध्ये योग्य अयोग्य हा नंतरचा मुद्दा, असे घेतले जातील का? आणि म्हणून त्या समाजामध्ये पण मोठ्या प्रमाणावरती ही मानसिकता झालेली आहे की आपण इंडियाचे घटक म्हणून राहू. काही राजकीय पक्ष काही जरी निर्णय घेतील तरी देखील समाज म्हणून यावेळी या लोकशाही वाचवण्यासाठी आपण एकत्रित यायला पाहिजे, अशी सर्व समाजाची मानसिकता आहे.
या दोन चार दिवसामध्ये याचे अंतिम स्वरूप होईल, कारण आघाडीचे घटक हे सर्व मोठ्या संख्येने आहेत. तिकडे कसं आहे की वरून आदेश आला तेच फायनल. तुम्ही बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीची यादी जाहीर झाली आहे, पण आघाडी आहे ना, महायुती आहे ना, तर महायुतीमध्ये इतर उमेदवारांची का नावं जाहीर होत नाही आहे? वीस जर भारतीय जनता पार्टी झाली याचा अर्थच असा आहे की एकतर्फे सर्व याद्या जाहीर झालेल्या आहे. आमच्यात तसं होणार नाही. आम्ही तिन्ही जे घटक जे पक्षातले आहोत, आघाडीतले जे आहोत, ते सर्वांचे एकमत करून सीट फॉर्म्युला हे लोकांसमोर ठेवलं जाईल आणि मग त्या त्या पक्षाच्या लोकांनी आपले उमेदवार जाहीर करण्याची त्याला मुभा राहील. आता प्रशांतनी चांगलं सांगितलं की लोक आता विचारलं गेलं की हजार रुपये घ्या, बक्षीस घ्या, खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा, अशी ती स्पर्धा लागलेली आहे. पण आम्ही वैयक्तिक टीकावरती जात नाही. पाच वर्ष मध्ये त्यांनी जे केलेलं काम आहे ते लोकांसमोर ठेवतील. पाच या पाच अडीच पाच वर्षामध्ये कशा प्रकारचे अपयशी झालेले तेच आहे. ज्या पक्षाने त्यांना सर्व काय मिळवून दिलं, जे नगरसेवक पासून दोन टर्म खासदार मिळवून दिले, ते पक्षाचे होऊ शकले नाही, तर मग भविष्यकाळामध्ये मतदारांचे कसे होतील, अशातली भावना ही शिवसैनिकांची जी झालेली आहे. आणि त्यातून शिवसैनिक पिंपरी चिंचवड, विशेषतः मावळ आणि ह्या तिन्ही लोकसभेच्या विधानसभेमध्ये पण पनवेल, उरण आणि कर्जत ह्याच्यामध्ये पूर्ण ताकदीने तुटून पडणार आहेत, कारण आमच्यासाठी ही पहिली निवडणूक आहे. आणि मला असं वाटते की या गद्दारीचा वचपा काढण्यासाठी बहुसंख्येने मतदार पर्यंत पोहोचण्याचा निर्धार शिवसैनिक आणि इंडिया गटाचे लोक पण घेतात. नाही, त्यांनी बघा, त्यांनी जे त्यांची खंत आहे, मी नाराजगी हा शब्द वापरण्यापेक्षा खंत आहे ती त्यांनी व्यक्त करण्याचं काम केलेलं आहे. अर्थात आता पक्षप्रमुख पण देखील त्यांच्याशी संवाद त्यांचा डायरेक्ट आहे, ते बोलतायत. मी देखील त्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, परंतु माझा संपर्क होऊ शकला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी या अगोदर पण देखील स्पष्ट भूमिका घेतली आहे की ती जी बैठक त्यांनी घेतली होती, कार्यकर्त्यांना आपल्या कार्यकर्त्यांने मनातली जी खंत ही मला बोलून दाखवायची म्हणून ती घेतली होती. कुठल्याही प्रकारे पक्षाच्या बाहेर न जाता उलटा पक्षाचे उमेदवार निवडून आणण्यासाठी निर्धार करण्याचं काम त्यांनी त्या बैठकीमध्ये पण घेतलेलं आणि ते पुढे देखील करतील. नाही, ते इंडिया घटकचे आमच्या बरोबर आहेत असंच ग्राह्य धरून घेऊन आम्ही काम करतोय, कारण त्या बैठकीला हजर होते. आता राहणार की नाही राहणार, त्यांना सीट मिळणार की नाही मिळणार, हा वरिष्ठ स्तरावरती आहे. आमची तर त्यांना आग्रही विनंती राहणार आहे.